मातोश्री बाहेर आंदोलन करणारे लोक मुख्यमंत्र्यांचे होते असा आरोप खासदार Sanjay Raut यांनी केला. तर या आरोपांचं मंत्री दादा भुसे यांनी खंडन केलंय. Sanjay Raut हा भोंगा संपूर्ण maharashtraतील जनतेची दिशाभूल करत असतो, त्याला महत्त्व देऊ नये असं भुसेंनी म्हटलंय. इतकंच नाही तर भोंगा भाकरी मातोश्रीची खातो आणि चाकरी शरद पवारांची करतो अशी टीकाही त्यांनी केली आहे.
जे खेळ आहेत सध्या हे वर्षा बंगल्यावर चालत आहेत सुपारीबाज, आणि मग मंत्रालयाच्या सहाव्या माळ्यावर आणि ठाण्यातून या सुपारी गँग चालवल्या जातात आणि सगळे भाडोत्री लोक आहेत. mumbai तलं आणि maharashtraमधलं वातावरण खराब करण्यासाठी या बेईमान मिंदे गटाच्या लोकांनी मातोश्रीवरती काही मुस्लिम समाजाचे लोक पाठवले. हे सगळे त्यांच्या पेरोलवर, हे सगळे त्यांचे भाडोत्री, हे दहा वीस लोक, बाकी सगळा समाज जो आहे मुसलमान बांधव, हे महाविकास आघाडीच्या पाठीशी, उद्धव ठाकरेंच्या पाठीशी.
आपण नको त्या विषयाला एवढं महत्त्व देतो आणि दररोज सकाळी नऊ दहा वाजता एक भोंगा संपूर्ण maharashtraमध्ये जनतेची दिशाभूल करत असतो आणि त्या भोंग्याला तुम्ही एवढी प्रसिद्धी देतात. आपल्याला सर्वांना माहिती आहे की हा भोंगा जो आहे हा भोंगा भाकरी मातोश्रीची खातो आणि चाकरी माननीय शरद पवार साहेबांची करतो.